विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या संदर्भाने आज एक अत्यंत महत्त्वाची बैठक उत्तर नांदेडचे आमचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पालमकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेली आहे. नांदेड लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीने जी कामगिरी बजावलेली आहे त्या कामगिरीचा पूर्ण आढावा घेऊन वंचित बहुजन आघाडीचा आणि फुलेशाहू आंबेडकरांच्या चळवळीचा एकूणच नांदेड जिल्ह्यातला राजकीय इतिहास पाहता हा जिल्हा सातत्यानं परिवर्तनवादी फुलेशाहू आंबेडकरवादी विचारांना समर्थन देणारा हा जिल्हा आहे. या जिल्ह्याच्या मातीमध्ये, पाळामुळामध्ये परिवर्तनवादी फुलेशाहू आंबेडकरांचा विचार रुजलेला आहे. त्यामुळे 1957चा पहिला खासदार हरिहरराव सोनवणे साहेबांच्या रूपाने या जिल्ह्यानं दिलेला आहे. तेव्हापासून ते आता 2024 पर्यंत सातत्यानं या जिल्ह्याने फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराला भरभरून प्रेम दिलेला आहे, मदत केलेली आहे, सपोर्ट केलेला आहे. पण काही कारणास्तव, काही राजकीय धूर्त अपप्रचारामुळे वंचित बहुजन आघाडीला या निवडणुकीमध्ये पहिल्याच्या तुलनेमध्ये काही मतामध्ये थोडीफार आमच्या गिरावट झालेली आहे. पण तरी सुद्धा वंचित बहुजन आघाडी ही एक शिस्तबद्ध, वचनबद्ध आणि कमिटेड समर्पित कार्यकर्त्यांची फौज आहे. त्यामुळे ही फौज परत नव्यानं विधानसभेच्या जय्यत तयारीला लागलेली आहे आणि त्याच तयारीचा आज आढावा आणि त्याची एक प्लॅनिंग आम्ही आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्याचं नियोजन आम्ही सांगितलेलं आहे. त्यामुळे आगामी विधानसभेची निवडणूक वंचित बहुजन आघाडी ही पूर्ण ताकदीनं, पूर्ण तयारीने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या काही त्रुटी, ज्या काही कमतरता आमच्या राज्य कमिटीला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना लक्षात आल्या, त्या सगळ्या त्रुटीचा आणि कमतरतांचा अभ्यास करून येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी ही नांदेड जिल्ह्यामध्ये आश्चर्यकारक निकाल देईल आणि वंचित बहुजन आघाडीला विश्वासात घेतल्याशिवाय या महाराष्ट्राचं राजकारण चालणार नाही, अशा प्रकारचा आज शेकडो कार्यकर्त्यांनी निर्धार केलेला आहे. आणि सर्वजण या येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये परत ताकदीनं वंचित बहुजन आघाडी कमबॅक करून महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराची एक राजकीय ताकद आपल्या सर्वांना परत एकदा सिद्ध करेल, एवढंच या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. कारण ही निवडणूक लढायची म्हणून वंचित बहुजन आघाडी लढणार नाही. पूर्ण तयारीनिशी महाराष्ट्रामध्ये ज्या जागांवर वंचित बहुजन आघाडीनं आजही दखलपात्र महाराष्ट्रात मतं घेतलेली आहेत ते मतदारसंघ त्याच्यावर सगळ्या एक नियोजन करून पक्ष कामाला लागलेला आहे. मी आपल्या सर्व प्रसिद्ध वर्तमानपत्र असतील, यूट्यूब चॅनल्स असतील या पोर्टल्स असतील, आपण इथं उपस्थित सगळ्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीला सोशल मीडियातून तर आम्ही मांडत आहोत, पण मेनस्ट्रीम मीडियामधून सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिका आपण सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवाल अशी आमची अपेक्षा आहे. या निवडणुकीमध्ये संविधान बचाव सारखा एक नारा जो खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीचीच भूमिका आहे, या महाराष्ट्रात लाखो लोकांच्या संविधान परिषदा घेण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. महाराष्ट्राच्या ऐतिहासिक मुंबईच्या शिवाजी पार्कवर लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये संविधान परिषद घेऊन या देशातल्या संविधानासोबत कशी मोडतोड चालू आहे आणि संविधान बदलण्याचे जे अनेक षडयंत्राचे भाग आहेत हे वंचित बहुजन आघाडीनंच या महाराष्ट्राला समजून सांगण्याचं अभियान चालवलं. या अभियानामध्ये आम्ही राहुल गांधींना सुद्धा निमंत्रण दिलं, पण राहुल गांधी आमच्या संविधान परिषदेला आले नाही. सांगण्याचं तात्पर्य हे संविधानाची ताकद आणि संविधानाची जागृती सातत्यानं करणारा पक्ष हा वंचित बहुजन आघाडी आहे. पण त्याच संविधानाचं कवच बनवून काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रामध्ये जो प्रचार केला त्या प्रचारामुळे संविधान प्रेमी जनतेमध्ये एक भीतीचं वातावरण झालं आणि त्या भीतीच्या वातावरणामुळे काही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा संविधान प्रेमी मतदार हा थोडासा कन्फ्यूज झाला, काही ठिकाणी बिथरला, घाबरला. म्हणून थोडंसं या निवडणुकीमध्ये आपल्याला मतामध्ये आणि टक्केवारीमध्ये कमतरता जाणवली असेल. पण मला वाटतं हा मतदार पूर्णतः फुले शाहू आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारा, विश्वास करणारा मतदार आहे. हा परत नव्या ताकदीने, नव्या दमाने हा मतदार वंचित बहुजन आघाडी सोबत येईल याचं काम या 3 महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांना दिसेल. मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढीच आपल्याला विनंती करेल की महाराष्ट्रात सध्या आरक्षणाच्या राजकारणाचं एक चक्रव्यूह चालू आहे आणि या आरक्षणाच्या राजकारणाचं चक्रव्यूह तोडण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर सातत्यानं प्रयत्न करत आहेत.
आपण पत्रकार बांधवांच्या माध्यमातून वंचितच्या ज्या एक्झॅक्ट वास्तविक भूमिका आहेत त्या भूमिका आपण कृपा करून जनतेमध्ये पोहोचवाव्या. त्यातली एक महत्वाची भूमिका मी सांगतो आणि आपल्या पत्रकारांनाच मी विनंती करेल की आपल्याला त्या विचारायचं असेल तर आपण विचारा. त्यातली एक महत्वाची भूमिका, कदाचित आपल्यातल्या अनेक लोकांना या गोष्टीची जाणीव नसेल, बाबासाहेब आंबेडकरांनी एक स्टेट अँड मायनॉरिटी नावाचं एक थिसिस जे भारताच्या त्रिमंत्री योजनेला सबमिट केलं, ज्याला आपण मेमोरेंडम म्हणतो. या मेमोरेंडम मध्ये बाबासाहेब आंबेडकरांची मूळ संकल्पना आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजांना पार्लमेंटरी डेमोक्रेसीच्या ऐवजी पार्टिसिपेटरी डेमोक्रेसीची डिमांड केलेली आहे. भारतातल्या अनेक नागरिकांना त्याची कल्पना नाही आहे. पार्लमेंटरी डेमोक्रेसी नाही, पार्टिसिपेटरी डेमोक्रेसी. आज जी आपल्या देशामध्ये आहे ती पार्लमेंटरी डेमोक्रेसी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूळ डिमांड आहे पार्टिसिपेटरी डेमोक्रेसी. आणि पार्टिसिपेटरी डेमोक्रेसीचा अर्थ आहे प्रत्येक जात, धर्म, पंथ, वर्ग या प्रत्येकाला पार्टिसिपेट करून घेणारी डेमोक्रेसी, जी आपल्या देशामध्ये नाही आहे. जात दांडग्यांची डेमोक्रेसी आपल्या देशामध्ये आहे. जातीच्या आधारावर, लोकसंख्येच्या ताकदीवर आणि मतावर तिकीट दिले जातात, ज्याला खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी विरोध केला होता. म्हणून आज आपण पाहत असाल की महाराष्ट्रात आजही भटके विमुक्त, VJNT, NT, NT 1 2 3 अत्यंत लहान समुदायाला सुद्धा लोकसभेच्या उमेदवारा देण्याची हिंमत ही फक्त वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर करतात. अन्यथा दुसरे राजकीय पक्ष कोणत्या जातीची किती लोकसंख्या आहे आणि कोणाचे किती पाहुणे रावळे आहेत, कोणाचे साखर कारखाने किती, कोणाच्या संस्था किती आणि कोणाकडे माल किती, त्याच्या आधारावर यांचं तिकीट वाटप आहे. एकाच घरामध्ये तिकीट आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी अशा प्रवृत्तीचा निषेध करते. म्हणून आमची आपल्याला विनंती आहे की आम्ही पार्टिसिपेटरी डेमोक्रेसीचे पुरस्कर्ते आहोत. कुणाची जात मोठी आहे, लोकसंख्या भरपूर आहे म्हणून त्यांनीच आमच्यावर राज्य करावं, या भूमिकेला वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर सातत्यानं आव्हान देत आलेले आहेत. आणि म्हणूनच वंचित बहुजन आघाडी ही निवडणूक लढण्याची भूमिका यासाठी आम्ही घेतलेली आहे की आम्ही महाविकास आघाडीला सुद्धा आम्ही प्रस्ताव दिला होता की तुम्ही कमीत कमी 15 ओबीसी उमेदवार उभे करा. जो प्रस्ताव त्यांनी ऐकला नाही. सगळे ओबीसीचे दिग्गज नेते आता पडलेले आहेत आणि सगळे पडलेले नेते काल परवा वडीगोद्रीच्या लक्ष्मण हाकेंच्या मोर्चात तुम्हाला पाहायला भेटले. ते पडले, ते पाडले गेले.
वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रातला पहिला पक्ष आहे ज्यांनी डिमांड केली की कमीत कमी 3 मुसलमानांना उमेदवाऱ्या द्या. महाराष्ट्रात 1.5 करोड पेक्षा जास्त मुसलमानांचं मतदान असताना एकही राजकीय पक्ष मुसलमानांना उमेदवारी द्यायला तयार नाही, मुसलमानांना प्रतिनिधित्व द्यायला तयार नाही. वंचित बहुजन आघाडीने ही भूमिका घेतली आणि दोन्ही तिन्ही चारी या सगळ्या पक्षांनी कुठल्याही मुस्लिमाला प्रतिनिधित्व दिलेलं नाही. माझ्या बोलण्याचा स्पष्ट अर्थ आहे, वंचित बहुजन आघाडी ही सर्व जातींना पार्टिसिपेट करणारी पार्लमेंटरी डेमोक्रेसी याच्यासाठी युद्ध पातळीवर संघर्ष करणारा पक्ष आहे. त्याच्यामध्ये कदाचित आम्हाला अपयश आले असेल, पण मी त्याही पलीकडे जाऊन आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून सांगणं गरजेचं आहे. 10 वेळा लोकसभेचे खासदार झालेले अटल बिहारी वाजपेयी, 8 वेळा लोकसभेचे खासदार झालेले बाबू जगजीवन राम आणि 2 लोकसभेच्या निवडणुका पडलेले डॉक्टर आंबेडकर. हा इतिहास सुद्धा आपल्या देशातल्या लोकांनी लक्षात घ्यावा. 10 वेळा कुणी खासदार झालं म्हणजे त्यांनी देश बदललेला नाही. हा देश डॉक्टर आंबेडकरांसारख्या 2 लोकसभेच्या निवडणुका पडलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश बदललेला आहे. त्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांच्या लोकसभेच्या आणि वंचितच्या पराजयावर, वंचितच्या खासदार आणि संसदेच्या निवडणुकीच्या आधारावर वंचितचं मूल्यमापन करणारा जो मीडिया आहे, त्या मीडियाला आमची विनंती आहे की आंबेडकरी चळवळ, फुले शाहू आंबेडकर वाद एक आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये कदाचित खासदार आमदार येतील किंवा न येतील, पण हे आंदोलन इथल्या ब्राह्मणवादी व्यवस्थेला, इथल्या सरंजामी व्यवस्थेला गुडघ्यावर आणणारी ताकद ही वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये आहे. त्या ताकदीची परत एकदा आम्ही जनतेला जाणीव करून देतो आहोत की जरी आमदार आणि खासदार निवडणुकीमध्ये निवडून आले नाहीत तरी प्रकाश आंबेडकर ही महाराष्ट्रातले भटके, महाराष्ट्रातले आदिवासी, महाराष्ट्रातले SC ST OBC minorities या प्रत्येकाच्या अन्याय अत्याचारामध्ये धावून जाणारे नेते हे प्रकाश आंबेडकर आहेत. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्या ताकदीचं मूल्यमापन हे लोकसभेच्या जय पराजयाहून करणे हा माझ्या दृष्टिकोनातून राजकारणातला बालिशपणा आहे. आंबेडकर ही महाराष्ट्रातल्या देशातल्या राजकारणाला दिशा देणारी, बदलवणारी शक्ती आहे. याचा परत या 2-3 नांदेड जिल्ह्यातल्या 9 विधानसभा आहेत, या 9 ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ताकदीनं तयारीनं मैदानात उतरेल. ज्याला जी भाषा कळते त्या भाषेमध्ये वंचित बहुजन आघाडी उत्तर देईल. जर सांप के जहर का इलाज सांप के जहर में है, अगर लोहा ही लोहे को काटता है.
नीति वंचित बहुजन आघाड़ी ये चुनाव में अपनाएगी और वंचित बहुजन आघाड़ी एक बड़ी राजनीतिक ताकत बन के उभरेगी. इस तैयारी के साथ हम 3 महीने में काम करेंगे और वंचित बहुजन आघाड़ी नांदेड़ में बहुत जोरदार दिलाना चाहता हूं और उम्मीद करता हूं कि आप हमारी बातें, हमारी सोच, हम क्या करना चाहते हैं ये जनता तक पहुंचाए.
प्रश्न असेल तर विचारा.
लोकसभेमध्ये मग का तुम्ही आघाडीसोबत नाही गेले?
आम्ही आघाडी सोबत गेलेलो नाही, आघाडीनं आम्हाला सोबत घेतलेलं नाही. मीडियाच्या माध्यमातून फक्त मीडिया ट्रायल करण्यात आलेला आहे. वंचित बहुजन आघाडीला तुमच्या माध्यमातून मी संजय राऊतांना स्पष्टपणे आमचं आव्हान आहे की संजय राऊत, तुम्हाला जर थोडी लाज लज्जा शरम असेल, तुम्ही जे म्हणता स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक, बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक हे भित्रे आणि खोटारडे नसतात. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी एवढंच आव्हान करेल की संजय राऊतांना आमचं आव्हान आहे की नेमकं वंचित बहुजन आघाडीला तुम्ही किती आणि कोणत्या जागा देण्याचं ऑफर दिलं होतं ते जरा सगळ्या महाराष्ट्राला सांगा. आम्हाला फक्त उत्तर मुंबई आणि अकोला ह्या दोनच जागांचं अधिकृत ऑफर दिलं होतं. त्यामधली उत्तर मुंबईची जागा 65% मतं घेऊन पियुष गोयल आणि भाजपानं जिंकलेली आहे. अशी हरणारी जागा आम्हाला ऑफर करणाऱ्या संजय राऊतांना जर लाज असेल तर त्यांनी महाराष्ट्राला सांगावं कोणत्या जागा ऑफर केल्या. रावेरची जागा, ज्या रावेरमधून एकनाथ खडसे भाजपात पळून जातात आणि मग रावेरची जागा आम्ही 100% हारणार असं जेव्हा लक्षात येतं शरद पवारांच्या, तेव्हा रावेरची जागा आम्हाला ऑफर करता. त्यामुळे कोणत्या जागा, मीडिया फक्त आकडे सांगतो, मीडिया 2 जागा, 3 जागा, 4 जागा, मीडिया फक्त आकडे सांगतो. त्या आकड्याच्या भ्रमजाळात महाराष्ट्र फसला. वंचित बहुजन आघाडीला अकोल्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही दमदार मजबूत आम्ही जागा मागितली सांगली, आमची जागेची डिमांड आहे हिंगोली, नांदेड, औरंगाबाद, परभणी, बुलढाणा, जिथं वंचित बहुजन आघाडीनं जोरदार प्रदर्शन केलंय, 3-3 लाख 2-2 लाख मतं घेतली होती, त्या जागांचं ऑफर आम्हाला दिलं जात नाही. आम्हाला ऑफर दिलं जातं जिथं 15,000 मतं घेतली.
जिथं वंचित बहुजन आघाडीनं फक्त 36,000 मतं घेतले. तर हा राजकारणातला चालाखपणा, हा चालाखपणा मीडियाच्या माध्यमातून आमची विनंती असेल की कृपा करून आता तरी हा चालाखपणा आपण उघडा करा आणि वंचितला या युती आघाडीच्या चर्चेमध्ये माइंड गेम करून फसवायचं आणि बाळासाहेबच आमच्या सोबत येत नाही असं चित्र उभं करायचं, हे धादांत खोटं आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी राहुल गांधींना राजगृहावर जेवणाचं निमंत्रण बाळासाहेब आंबेडकरांनी दिलं, ते निमंत्रण राहुल गांधींनी का फेटाळलं त्याचं उत्तर आम्हाला आजपर्यंत भेटलेलं नाही. मल्लिकार्जुन खरगे ज्यांना 2 पत्र आम्ही युती संदर्भात लिहिलेली आहेत, एक सुद्धा पत्राचं आजपर्यंत मल्लिकार्जुन खरगे यांनी आम्हाला उत्तर दिलेलं नाही. म्हणून मी आपण जो प्रश्न विचारला हा पूर्णतः एक राजकारणातला माइंड गेम, बाळासाहेब आमच्यासोबत यायला तयार नाहीत असं चित्र उभं करणारा हा माइंड गेम होता. वंचित बहुजन आघाडी 1 आणि 2 आणि त्या पण पडणाऱ्या जागा, हमखास पडणाऱ्या, अशा पडणाऱ्या जागा आम्ही घ्याव्या आणि आम्ही पडावं आणि त्या मोबदल्यात यांनी मात्र वंचितांची लाखो करोडो मतं फुकट लाटावी असं जे षडयंत्र होतं त्या षडयंत्राला वंचित बहुजन आघाडीनं भीक घातली नाही.
आता तुमच्याकडं
बनसोडे साहेब, एक बनसोडे साहेब, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की आता या महाराष्ट्रातलं राजकीय ध्रुवीकरण झाले, जातीवाद झालाय, जे काही ओबीसीला आता वंचित आपला वाटल्याची भूमिका काही वंचित समाजाच्या नेत्यामध्ये, बहुजनाच्या नेत्यामध्ये आहे, तर ओबीसी समाजाला वंचित सोबत घेण्यासाठी काही प्लॅन आहे का बाळासाहेबांचा?
ओबीसी हा पहिल्यापासून मोठ्या प्रमाणात बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहे, राहिलेला आहे. ओबीसींनाच बाळासाहेबांनी आजपर्यंत बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाच्या वतीनं जितकेही आमदार बनलेले आहेत सगळे आमदार ओबीसीच बनलेले आहेत. बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं जितकेही जिल्हा परिषद सभापती वगैरे सगळे अकोल्यामध्ये आम्ही पाहतो सगळे ओबीसीच झालेले आहेत. फक्त ओबीसी मध्ये जी काही जातीच्या धर्माच्या अभिमानामुळे आमचा ओबीसी सातत्यानं या प्रस्थापित राजकारण्यांना भुलत गेला. याही निवडणुकीमध्ये पक्षानं अत्यंत स्पष्ट केलेलं आहे, ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लागता जर अमेंडमेंट, मी आपल्याला खास शब्द वापरतोय, भारताच्या संविधानाच्या आर्टिकल 15(6 मध्ये एक अमेंडमेंट केलेलं आहे मोदींनी आणि ते अमेंडमेंट करून 10% गरीब ब्राह्मण आणि सवर्णांना आरक्षण दिलं जाऊ शकतं. तर मग तुम्हाला अमेंडमेंट करून जर मराठा समाजाला तुम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं असेल तर बाळासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट भूमिका केलेली आहे हे लोकांना खोटं बोलायचं बंद करा.
नाही, माझा तो विषय
माझं म्हणणं हेच आहे की ओबीसीच्या पाठीशी बाळासाहेब आंबेडकर ठामपणे उभे आहेत. काल परवा लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला बाळासाहेबांनी पहिली भेट दिली, त्या भेटीनंतर हे सरकारी शिष्टमंडळ आणि सगळ्या प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकर पूर्ण ओबीसीसाठी काम करायला नेहमी तयार असतात आणि भविष्यात सुद्धा ओबीसी हा आमचा समाज घटक महत्वाचा घटक आहे, त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं आपली नीती बनवलेली आहे.
महाराष्ट्रात तुम्ही काही ठिकाणी आमच्या जागा मजबूत होत्या, आमची ताकद मोठी होती सांगितलं, त्यातली नांदेडची पण जागा होती. मग तुमच्याकडे एवढे दिग्गज नेते होते, ते सोडून आयत्या वेळेला नवीन माणसाला उमेदवारी दिल्यामुळं नांदेडला फटका बसला असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, या वेळेला तुम्ही पूर्ण
त्यांचा तुमच्या पक्षाशी काहीही संबंध नव्हता.
नाही, असं नाही आहे. जे आमचे आता दिलेले उमेदवार आहेत हे सातत्यानं बाळासाहेब आंबेडकरांना त्यांच्या लिंगायताला स्वतंत्र धर्माच्या मान्यतेच्या अनेक आंदोलनामध्ये ते बाळासाहेबांना सातत्यानं भेटत आलेले आहेत, आंदोलनात मोर्चामध्ये इन्व्हाइट करत आलेले आहेत. तेव्हा बाळासाहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मुंबईमध्ये त्यांनी मोर्चे आयोजित केले होते, पण काही कारणास्तव साहेब जाऊ शकलेले नाही, त्यामुळे ते आयत्या वेळेला आलेले नाही आहेत.
त्या दिवसापर्यंत ते प्रकाश अण्णा शेंडगेंचा नवीन पक्ष होता,
पण
बहुजन समाज
तिथले जाहीर झालेले जाहीर उमेदवार होते.
असं नाही आहे, ते
नरसिंह होता,
सुद्धा आदरणीय
प्रचार ना.
बाळासाहेब आंबेडकर तिथं होते, त्यांच्या समोर त्यांचं नाव जाहीर पण करण्यात आलेलं होतं.
बरोबर आहे ते, कारण अलायन्स हे बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यासोबत याची भूमिका स्वतः बाळासाहेबांची होती आणि त्या अलायन्स मधून उमेदवार भेटावी हे सुद्धा बाळासाहेब उमेदवारांनी त्यांच्या पक्षाकडून लढलं तरी काही हरकत नाही, ही ग्रीन सिग्नल बाळासाहेबांनीच त्यांना दिला होता. पण जेव्हा बाळासाहेबांच्या भूमिकेबद्दल त्यांची काही नाराजी आली त्याच्यानंतर मग बाळासाहेबांनी आमच्या उमेदवारांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही आता आपल्या भूमिकेसोबत काम करा. त्यामुळं ते जे झालेलं आहे ते आदरणीय साहेबांशी चर्चा करूनच घडलेल्या घटना आहे.
किती जागा लढवणार सर नांदेडमध्ये?
आता मी आज नांदेडचा निरीक्षक म्हणून आज पदभार स्वीकारलेला आहे. या 4 दिवसामध्ये मी नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांचा आणि विधानसभांचा आढावा घेऊन मी आपल्याला या गोष्टीचं उत्तर देईल. पण जिथं जिथं पक्षाची चांगली ताकद आहे, संघटन आहे आणि जिद्दीनं लढतील, ताकदीनं लढतील अशा नांदेड जिल्ह्यातल्या 9 पैकी किती जागा लढल्या जातील, पण 9च्या 9 जागेवर आमची सध्या जय्यत तयारी आहे. कारण 9ही ठिकाणी पक्षाचा पूर्वाश्रमीपासून चांगला जनाधार आहे. 2019चा असेल की मग किनवटचे आमदार येण्यापासून ते हदगावमध्ये नांदेड जिल्ह्यातल्या 9ही विधानसभेमध्ये पक्षाची चांगली तपासणी करून आम्ही त्याची प्रायोरिटी ठरवणार आहोत.
नाही, तुमच्या जुन्यांना तुम्ही परत बोलवणार का?
सगळे जे येतील त्या सगळ्यांना पक्षामध्ये घेतलं जाईल. जे ज्यांचा ज्यांचा आदरणीय बाळासाहेबांच्या राजकारणावर, विचारावर आणि काम कार्यप्रणालीवर विश्वास आहे अशी पक्षामध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त करतील त्या सगळ्या लोकांची नावं मी आदरणीय साहेबांना पाठवेल आणि साहेबांनी जर काही अशा मंडळींना काम करण्यासाठी जर सूचना केल्या अशा सगळ्या लोकांना घेतलं जाईल. कार्यकर्ता म्हणून काही कोणाला बंधन नसतं, बंधन असतं उमेदवार, पक्षाचे प्रमुख पदाधिकारी अशा काही प्रक्रियेसाठी काही अटी शर्ती असू शकतात, पण ज्यांची आपण नावं घेतली आहेत त्यांनी जर प्रामाणिकपणे कार्यकर्ता म्हणून ते काम करत असतील तर सगळ्यांचं स्वागत केलं जाईल. आदरणीय साहेब अशा जुन्या ताकदीच्या किंवा ज्यांचं काहीतरी सामाजिक राजकीय वलय आहे अशा लोकांना कोणती जबाबदारी द्यायची हे काम आदरणीय साहेब करू शकतात. माझं काम आहे त्यांना साहेबांपर्यंत परत पोहोचवणं. अशी कोणी माणसं येत असतील तर नक्की स्वागत आहे.
तुम्ही सुरेश गायकवाड यांच्याशी काही भेट वगैरे घेणार?
ह्या बाबतीत मी आदरणीय साहेबांनाच आम्ही याच्या बाबतीतले सिग्नल जे असतील त्यांचे 100% तुम्ही नाव घेतलंय तर आम्ही अशा चर्चा आम्हाला पब्लिकमधून तर आलेल्या नाही आहेत. तुम्ही पत्रकार म्हणून प्रश्न जरी विचारला असला तरी असे जे काही साहेबांचे जुने सहकारी राहिलेले आहेत किंवा काम केलेले कार्यकर्ते आहेत त्यांच्या बाबतीतले निर्णय, कारण त्यांचा सगळा जो काही राजकीय अनुभव असतो तो आदरणीय साहेबांना आमच्यापेक्षा जास्त आहे, कारण साहेब त्यांच्यासोबत 20-20 30-30 वर्ष राहिलेले आहेत. त्यामुळे आम्ही अर्ध्या माहितीवर अशा लोकांचं अनालिसिस करणं हे आमच्यासाठी योग्य नाही आहे.